तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत रेल्वे सेक्टरच्या एका दिग्गज स्टॉकबद्दल, ज्या स्टॉकबद्दल ऑलरेडी आपण बऱ्याचशाच वेळेला चर्चा केलेली आहे. आणि मित्रांनो, फायनली हा जो स्टॉक आहे त्याने काय केलं आहे, ह्या ठिकाणी बोनस इश्यू केलेला आहे. म्हणजे ही जी काही रेल्वे सेक्टरची कंपनी आहे त्यांनी वन रेशो वनचा बोनस या ठिकाणी इश्यू केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल तर आणखीन एक बोनस स्वरूपामध्ये तुम्हाला स्टॉक ह्या ठिकाणी दिला जाईल आणि त्याचसोबत अडीच रुपयांचा पर शेअर अडीच रुपये इतका डिव्हिडंड सुद्धा ह्या कंपनीने काय केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे. आणि मित्रांनो, ह्यांची जी काय रेकॉर्ड डेट असणार आहे आणि त्याचसोबत या बोनससाठी आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नंबर विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही, तर असं कसं चालेल? आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती जगाला ह्या ठिकाणी दाखवून द्या. तर चला, जास्त वेळ दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम आजच्या मार्केटवर आपण नजर टाकूया. निफ्टीची मित्रांनो क्लोजिंग बघू शकता, चोवीस हजार नऊशे एक्कावन्न एक्कावन्नवरती ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना दिसली. त्र्याण्णव पॉईंटची तेजी आपल्याला ह्या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. सेन्सेक्समध्ये एक्क्याऐंशी हजार सातशे एक्केचाळीसवरती क्लोजिंग आणि दोनशे पंच्याऐंशी पॉईंटची तेजी आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. बँक निफ्टीचा विचार केला तर एकावन्न हजार पाचशे त्रेपन्नवरती क्लोजिंग आणि चोपन्न पॉईंटची तेजी आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. मार्केटमध्ये जे काही आज ट्रेंड होता तो जास्त पॉझिटिव्हही नव्हता, निगेटिव्हही नव्हता, एक साईडवेज ट्रेंड आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि त्याचसोबत आज होता एकतीस जुलैचा दिवस आणि एकतीस जुलैच्या दिवशी ह्या ठिकाणी ज्या स्टॉकने अनाऊन्स केलेलं आहे बोनस अँड डिव्हिडंड, त्याचं नाव आहे राईट्स लिमिटेड. सो मित्रांनो, बोर्ड बैठकीमध्ये ह्या ठिकाणी अडीच रुपये पर शेअर इतका डिव्हिडंड देण्याचा यांनी काय केलेलं आहे, फायनली डिक्लेअर केलेला आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो वन रेशो वनचा बोनससुद्धा ही कंपनी देणार आहे. आता जो काही डिव्हिडंड डिक्लेअर करणार आहे त्याच्यासाठी जी काही रेकॉर्ड डेट असेल ती असणार आहे आठ आठ ऑगस्ट. म्हणजे आठ ऑगस्टच्या अगोदर जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये स्टॉक्स असतील तर तुम्हाला ह्या ठिकाणी डिव्हिडंड मिळणार आहे, डिव्हिडंडसाठी तुम्ही पात्र असणार आहात. आणि मित्रांनो, ही कंपनी नेमकं काय करते ह्याच्या अगोदर बऱ्याचशाच वेळेला आपण चर्चा केलेला आहे. रेल्वे सेक्टरची खूप चांगली कंपनी आहे. रेल्वे सेक्टरसाठी जे काही कन्स्ट्रक्शन सर्व्हिसेस आहेत ते प्रोव्हाइड करण्याचं ही काम काय करते, कंपनी करते. म्हणजे ब्रिज असेल, टनल्स असतील, रेल्वेचे ट्रॅक्स असतील, ओके, हे सगळं बनवण्याचं काम ही कंपनी करते. त्याचसोबत त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत, कन्सल्टिंग सर्व्हिसेस असतील, देखरेखीच्या सर्व्हिसेस असतील, ह्या सगळ्या सर्व्हिसेस, ह्या सगळ्या सेवा ही कंपनी ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करते. आता रेल्वे सेक्टर फक्त एक सेक्टर आहे मित्रांनो, त्याचसोबत बऱ्याचशाच सेक्टरमध्ये ही कंपनी काय करते, काम करते. म्हणजे एअरपोर्टसाठी लागणाऱ्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत, कन्स्ट्रक्शन म्हणजे एअरपोर्ट बनवणं, त्यांची देखरेख करणं, त्याचसोबत हायवे बनवणं, ब्रिज बनवणं, अशा इतर इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये सुद्धा ही कंपनी कार्यरत आहे. आणि फंडामेंटल्सचा जर मित्रांनो तुम्ही विचार केला तर फंडामेंटल्स खूपच जास्त उत्तम आहेत. ह्या अगोदर देखील आपण फंडामेंटलवर ह्या ठिकाणी नजर टाकलेली आहे. आता बघू शकता एकशे नऊ रुपयाची बुक व्हॅल्यू सातशे पंधरा रुपयाचं काय ह्या ठिकाणी करंट प्राईस चालू आहे. सात पटीनं स्टॉक आपल्याला ह्या ठिकाणी काय दिसतोय, महाग दिसतोय. आणि पी जर भेटला तर चाळीसचा ह्या ठिकाणी पी आहे. पण मित्रांनो, मला भविष्यामध्ये वाटतंय की ह्याचा जो पी आहे तो लवकरच पन्नास देखील ह्या ठिकाणी क्रॉस करेल, कारण स्टॉकची डिमांड जी आहे ती खूप जास्त या ठिकाणी आहे.
आणि कंपनीचा जर तुम्ही विचार केला मित्रांनो, कंटिन्युअसली कंपनी प्रॉफिटमध्ये आहे. कंटिन्युअसली ह्या ठिकाणी काय होते, कंपनीचे प्रॉफिट्स वाढताना दिसत आहेत, सेल्ससुद्धा वाढताना दिसत आहे. त्याचबरोबर नेट प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला काय करताना दिसत आहेत, ह्या ठिकाणी म्हणजे पॉझिटिव्ह आहेत. ग्रोथ ग्रोथ जास्त नेट प्रॉफिटमध्ये नाही आहे, पण नेट प्रॉफिट जे आहेत मित्रांनो ते भविष्यामध्ये नक्कीच आणखीन ह्या ठिकाणी वाढणार आहेत. कारण का रेल्वेचं जे काही जाळ आहे ते अजून पसरणं खूप जास्त बाकी आहे, इंडियामध्ये त्याला खूप जास्त स्कोप आहे. सो भविष्यामध्ये देखील आणखीन ह्या स्टॉकमध्ये काय होऊ शकते, मोठी रॅली ह्या ठिकाणी होऊ शकते. बॅलन्स शीटसुद्धा मित्रांनो खूप चांगली आहे. ह्यामध्ये मला एक उत्तम गोष्ट वाटली, दोन हजार तीनशे एकोणसत्तर कोटींचे रिझर्व्स आहेत आणि कंपनी ऑलमोस्ट डेट फ्री आहे. आठ कोटींचं फक्त कंपनीवरती कर्ज आहे. इन्व्हेस्टमेंट चांगल्या केल्या आहेत एकशे नऊ कोटींच्या. आणि मित्रांनो जर बघितलं प्रमोटर्सची होल्डिंग अर्थातच प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे बहात्तर टक्क्यांची होल्डिंग आहे आणि एफ आय एसने आणि डी आय एसने आपली जी काही होल्डिंग आहे मित्रांनो ती ह्यामध्ये चांगली मेंटेन ठेवलेली आहे. सो स्टॉक जो आहे मित्रांनो तो फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग आहे. आता ह्यामध्ये तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट नक्कीच करू शकता, कारण ज्या वेळेला बोनस मिळणार आहे त्यावेळेला स्टॉकचं जे काही प्राईस आहे मित्रांनो ते ह्या ठिकाणी काय होईल, ॲडजस्ट होईल. म्हणजे ऑलमोस्ट ह्या ठिकाणी काय होणार आहे, स्टॉकचं प्राईस अर्ध होणार आहे आणि अर्ध झाल्यानंतर ह्यामध्ये लिक्विडिटी आणखीन जास्त जनरेट होईल, त्याच्यामुळे स्टॉकचे प्राईस झपाट्याने वाढण्याची ह्या ठिकाणी काय जास्त शक्यता आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. अर्थातच मार्केट थोडीशी निगेटिव्ह झाली तर थोडा काळ साईडवेज राहू शकतं प्राईस, पण डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये आपल्याला चांगलेच रिटर्न ह्या ठिकाणी मिळणार आहेत. सो मित्रांनो बोनसची जी काही रेकॉर्ड डेट आहे ती अद्यापपर्यंत ह्या ठिकाणी डिक्लेअर झालेली नाही आहे. थोड्या दिवसात बोनसची जी काही रेकॉर्ड डेट आहे ती सुद्धा ह्या ठिकाणी नक्कीच डिक्लेअर होईल. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.